नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणतंही ब्लाऊज कटिंग करणार नाही किंवा आज आपण पेपर पॅटर्नविषयी बोलणार आहे. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आलेल्या पेपर पॅटर्न हवे आहेत म्हणून, तर आज आपण हे पेपर पॅटर्न जे आहेत ते तयार केलेले आहेत. तुम्हाला यामध्ये अठ्ठावीस ते अडतीस साईज, अठ्ठावीस ते बेचाळीस साईज, अठ्ठावीस ते पन्नास किंवा तुम्हाला तीन साईज कोणत्याही मिळणार आहेत. आणि जर एक साईज हवी असेल तर ते तीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर यामध्ये काय काय तयार केलेलं आहे आपण आधी पाहूया. तर हा पेपर जो आहे तो पहा, एकदम छान क्वालिटीचा वापरलेला आहे आणि टिकाऊसुद्धा आहे पहा. आणि एकदम परफेक्ट असं मी पेपर कटिंग हे तयार केलेलं आहे. यामध्ये बाही, कटोरी, परत हा साईडचा पार्ट आहे पहा. या इथे ही क्रॉसपट्टी अशा पद्धतीने मी तयार केलेली आहे. आणि हा बॅक पार्ट आहे. बॅक पार्टवरती मी सर्व माहिती या इथे दिलेली आहे. गळा किती घेतलेला आहे वगैरे, कंबर किती, हे सर्व मी लिहिलेलं आहे. यावरून तुम्हाला ब्लाऊजमध्ये कोणताही प्रॉब्लेम अजिबात येणार नाही. तर आपल्या काही मैत्रिणींना मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येतो, शोल्डर उतरतात, बरेच असे प्रॉब्लेम जे आहेत ते ब्लाऊजमध्ये येतात, तर ते प्रॉब्लेम अजिबात येणार नाहीत. शंभर टक्के फिटिंगची जी गॅरंटी यामध्ये आहे. एकदम परफेक्ट स्लीवचं सुद्धा कटिंग आहे. जर तुम्हाला लांब स्लीवचं कटिंग हवं असेल तर तुम्ही तसं मला कमेंटद्वारे सांगायचं आहे, तर मी लांब बाहीचे सुद्धा पॅटर्न तयार करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला पेपर पॅटर्न जे आहे ते कसे ऑर्डर करायचे आहेत, स्क्रीनवरती जो नंबर दे देणार आहे त्यावरती तुम्हाला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि आपली ऑर्डर जी आहे ती बुक करायची आहे. तर पटापट जाऊन तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा आणि पेपर पॅटर्नचा लाभ घ्या. तर पन्नास साईजपर्यंत हे तुम्हाला पॅटर्न जे आहेत ते मिळणार आहे आणि तुमच्या ब्लाऊजविषयी ज्या काही शंका असतील त्याचंही निरसन तुम्हाला यामध्ये होणार आहे. तर पहा, यामध्ये आपण प्रिन्सेस कटसुद्धा पॅटर्न मी तयार कर तर सर्वात पहिल्यांदा आपण हे कटोरी ब्लाऊजचे पेपर पॅटर्न तयार केले. लवकरच मी प्रिन्सेस ब्लाऊजचे सुद्धा पॅटर्न घेणार आहे आणि फोर टक्स ब्लाऊजचे सुद्धा तुम्हाला पॅटर्न मिळतील. तर पटापट जाऊन ऑर्डर बुक करा.
आणि एकदम परफेक्ट असं ब्लाऊज स्टिच करायला शिका. तुमचा वेळही वाचणार आहे. आपलं फक्त ब्लाऊजवरचं माप घ्यायचं आणि हे जे पेपर पॅटर्न आहेत ते ठेवून जसंच्या तसं आपल्याला सेम कटिंग करायचं आहे. फक्त उंचीमध्ये काही बदल असेल, बाहीच्या उंचीमध्ये किंवा ब्लाऊजच्या उंचीमध्ये, गळ्यामध्ये फक्त आपल्याला बदल करायचा आहे, बाकी कुठेही बदल करायचा नाही. आणि आहे असे पेपर पॅटर्न ठेवायचे आहेत आणि कटिंग करायचं आहे. एवढं काम तुमचं सोपं होणार आहे या पेपर पॅटर्नवरून. तर ऑर्डर करायला विसरू नका.